मंत्री होताच भरतशेठ गोगावलेंचा हेलिकॉप्टरने प्रवास सुरू, शब्द खरा करून दाखवल्याची कार्यकर्त्यांची भावना. मंत्री कधी होणार या प्रश्नाने हैराण झालेल्या भरतशेठ गोगावलेंना मंत्रीपद तर मिळालं, परंतु त्यानंतर दुसराच प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांमधून विचारला जात होता. मंत्री तर झालात, आता हेलिकॉप्टरने प्रवास कधी करणार असं गोगावलेंना सातत्याने विचारण्यात येत होतं. आता तोही प्रश्न सुटला आहे. भरतशेठ गोगावलेंच्या हेलिकॉप्टरने रायगडवरून उड्डाण भरले आणि मुंबईच्या दिशेने गेले. त्यामुळे मंत्रिपदानंतर आता हेलिकॉप्टरमधून प्रवास करण्याचा शब्द साहेबांनी खरा करून दाखवला अशी चर्चा गोगावलेंच्या कार्यकर्त्यांमध्ये रंगल्याचं दिसतंय. महाड विधानसभा मतदारसंघातून सलग चार वेळा निवडून आलेले आमदार भरत गोगावले यांना मंत्रिपदापासून सातत्याने हुलकावणी मिळत होती. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी अखेर मंत्रिपदाची शपथ घेऊन मतदारसंघातील जनतेला त्यांचा शब्द खरा ठरवून दिलाय. मंत्री झाल्यानंतर गोगावलेंना त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मात्र एक प्रश्न सातत्याने विचारला जात होता आणि तो म्हणजे तुम्ही हेलिकॉप्टरने प्रवास कधी करणार? या चर्चेला देखील भरत गोगावले यांनी आता पूर्णविराम दिलाय. मंत्रिपद मिळाल्यानंतर गोगावले यांनी आता हेलिकॉप्टरने प्रवास सुरू केलाय. रविवारी भरतशेठ गोगावले यांनी त्यांच्या मतदारसंघात यांचं त्यांच्या मतदारसंघात जंगी स्वागत करण्यात आलंय. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी भरत गोगावले हेलिकॉप्टरने मुंबईला मीटिंगसाठी रवाना झाले. यानंतर कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.